रेडा स्टेजच्या समोर घेऊन या. इकडे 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 मैदान सेंटरला सोडायचा आहे रेडा. मला वाटतं आदिनाथ घोरपडे यांचा रेडा आहे. फार प्रसिद्ध आणि नावाजलेले झोंबी मालक आहे ते आदिनाथ घोरपडे विण्याचे. अनेक वर्ष झुंजीच्या कार्यक्रमासाठी अनेक रेडे आणि आपली प्रतिष्ठा पणाला लावून अनेक रेडे झुंजीच्या स्पर्धेमध्ये झुजवलेले आहेत. एकदा आदिनाथ घोरपडेसाठी टाळ्या वाजवा. रायगड आणि रत्नागिरी जिल्हा यांनी गाजवलेला आहे. धावतच येतोय मैदानात. इकडे सेंटरला सोडा ना. मैदानात मैदानात इकडे सोडा. रेड्याला रेडा दाखवा ना. 5 पेक्षा जास्त स्वयंसेवक असता कामा नयेत. रेड्याला रेडा दाखवा, रेड्याला रेडा दाखवा. अरे टाळ्या टाळ्या टाळ्या, आदिनाथ घोरपडेसाठी टाळ्या वाजवा जरा. प्रतिनिधींची गर्दी जास्त आहे. मला वाटतं रायगडचा रेडा झुंजीतून माघार घेतलेली आहे त्यांनी.